भुसावळ येथील शिवभूमी नवदुर्गा मंडळाची कार्यक्रमांनी नवरात्रीला सुरुवात. भाजपाच्या नेत्या केतकीताई पाटील यांनी दिली भेट. भुसावळ येथील शिवभूमी नवदुर्गा मंडळ या ठिकाणी नवरात्रीला उत्साहात सुरुवात झाली असून तुकाराम नगरमध्ये मोठ्या उत्साहात उत्सव साजरा होत आहे. भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष केतकीताई पाटील यांनी मंडळाला भेट दिली असून मातेचे दर्शन घेतले आहे. यावेळेला त्यांनी नवदुर्गा मंडळाच्या कार्यकर्त्यांची विविध विषयावर चर्चा केली. शिवभूमी मंडळाची महाकाली मातेची अतिशय तेजस्वी अशी मूर्ती असून सजावट सुद्धा उत्कृष्टपणे केलेली आहे. मंडळातर्फे विविध स्पर्धांचे आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवभूमी मंडळाचे अध्यक्ष कुंदन महाजन, कार्याध्यक्ष तेजल पाटील, खजिनदार अमोल महाजन, सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर पाटील, शिवभूमी नवदुर्गा उत्सव मंडळ कार्यकर्ते परिश्रम घेत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
नमो नमो दुर्गे सुखकरणी, नमो नमो अम्बे दुःखहरणी, निराकार है ज्योति तुम्हारी, तीनों लोक फैली उजियारी, शशि ललाट मुख महाविशाला, नेत्र लाल भ्रुकुटी विकराला, रूप मात को अधिक सुहाए, दर्श करत जन अति सुख पावे. नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे. नमो नमो दुर्गे सुखकरणी, नमो नमो अम्बे दुःखहरणी, निराकार है ज्योति तुम्हारी, तीनों लोक फैली उजियारी, शशि ललाट मुख महाविशाला, नेत्र लाल भ्रुकुटी विकराला, रूप मात को अधिक सुहाए, दर्श करत जन अति सुख पावे. नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे.